नमस्कार आणि आपण पाहत आहात LOKHIT LIVE NEWS channel, आवाज सर्वसामान्य जनतेचा. चातारी येथे क्रांतीवीर भगवान बिरसा मुंडा यांची जयंती अति उत्साहात साजरी. उमरखेड तालुक्यातील चातारी येथे शनिवार दिनांक पंधरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी आदिवासी समाजाचे आराध्य दैवत क्रांतीवीर भगवान बिरसा मुंडा यांची एकशे पन्नासवी जयंती अति उत्साहात साजरी करण्यात आली. या कार्यक्रमाचे अध्यक्ष आदिवासी समाजाचे नेते माजी आमदार उत्तमराव इंगळे होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून उमरखेड महागाव विधानसभेचे आमदार किसनराव वानखेडे होते. यावेळी भाजपा जिल्हा मंत्री परमानंद पाटील कदम, पोलीस पाटील सतीश कदम, सरपंच सौ रंजनाताई माने, शिवाजीराव माने, बापूराव माने सर, तंटामुक्ती अध्यक्ष श्रीधर पाटील माने, माधवराव पिलवंड, चंद्रकांत पवार, डॉक्टर जयकुमार माने, माजी सरपंच भगवान माने, डॉक्टर घुटेताई, विलास पसलवाड, विनोद कन्नावार व अनेक मान्यवर मंचावर उपस्थित होते. आमदार किसनराव वानखेडे व माजी आमदार उत्तमराव इंगळे यांच्या शुभ हस्ते भगवान बिरसा मुंडा यांच्या प्रतिमेचे पूजन करून मान्यवरांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. उपस्थित सर्व मान्यवरांचे शाल व पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आले. त्यानंतर माजी आमदार उत्तमराव इंगळे, आमदार किसनराव वानखेडे, शिवाजीराव माने, भालचंद्र वाठोरे यांनी भगवान बिरसा मुंडा यांच्या जीवनचरित्र्याविषयी माहिती सांगितली. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक राजेश कदम तर सूत्रसंचलन प्रणव पवार यांनी केले. हा मंचावरील कार्यक्रम झाल्यानंतर सर्व बांधवांनी खिचडीचा आस्वाद घेतला आणि चातारी येथील प्रमुख रस्त्याने दंडारने सांस्कृतिक वाद्यांनी भगवान बिरसा मुंडा यांच्या प्रतिमेची भव्य मिरवणूक काढण्यात आली. भगवान बिरसा मुंडा यांच्या जयंतीचा संपूर्ण कार्यक्रम घडवून आणण्याकरिता क्रांतीसूर्य बिरसा मुंडा क्रांतीदल अध्यक्ष दशरथ भिसे, गणेश कुरोडे, बाबूराव भिसे, पत्रकार राजेश कदम, प्रणव पवार, पत्रकार विजय कदम, अशोक माहुरे, किसन शेळके, प्रकाश भिसे, राजू राजने, दत्ता टिळेवाड, अरविंद भिसे, सोनबा आढाव, श्रावण कुरुडे, समाधान शेळके, बाळू रणमले व समस्त क्रांतीसूर्य बिरसा मुंडा मंडळ यांनी परिश्रम घेतले. यावेळी चातारी येथील संपूर्ण आदिवासी बांधव, महिला, युवक, युवती मोठ्या संख्येने उपस्थित होते. LOKHIT LIVE NEWSसाठी विजय कदम, उमरखेड.
नमस्कार आणि आपण पाहत आहात लोकहित लाईव्ह न्यूज चॅनल, आवाज सर्वसामान्य जनतेचा. आज आपण उमरखेड तालुक्यातील चातारी या ठिकाणी आलेलो आहे आणि या ठिकाणी आपण पाहू शकता महामानव भगवान बिरसा मुंडा यांची एकशे पन्नासवी जयंती चातारी येथे आदिवासी बांधव साजरी करत आहेत आणि या कार्यक्रमाला चातारी येथील आदिवासी बांधव हा फार मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित झालेला आहे. आपण पाहू शकता या ठिकाणी चातारी येथील सर्व मुख्य रस्त्याने दंडारणी नृत्याचे एक मिरवणूक काढण्यात येत आहे आणि आपण पाहू शकता आदिवासी बांधव, महिला, पुरुष, युवक, युवती ह्या फार मोठ्या संख्येने या ठिकाणी सहभागी झालेले आहेत. लोकहित लाईव्ह न्यूज साठी विजय कदम, उमरखेड.
मध्ये सांगायचं म्हणजे फार मोठा इतिहास आहे. इंग्रजांच्या विरोधात त्यांनी थोड्या अल्पवयामध्ये फार मोठा संघर्ष केला आणि त्या संघर्षामधून या ठिकाणी आपल्याला आज जे या देशामध्ये जे स्वातंत्र्य मिळालं ते खऱ्या अर्थानं त्या स्वातंत्र्यासाठी सुद्धा बिरसा मुंडा यांचा फार मोठा सिंहाचा वाटा होता. बिरसा मुंडा हे अतिशय लहान वयापासून ते सामाजिक कार्य करण्यासाठी निघालेले आहेत आणि त्यांचा फार मोठा संघर्ष होता. म्हणून या ठिकाणी आजच्या परिस्थितीमध्ये आपण स्वतंत्र आहोत आणि बिरसा मुंडांनी एवढा मोठा एका आदिवासी माणसाने एवढा मोठा या इंग्रजाच्या विरोधात बंड पुकारला आणि इंग्रजाला सळो की पळो करून सोडणारे हे बिरसा मुंडा. आणि म्हणून म्हणतो की बिरसा मुंडा यांचा इतिहास फार मोठा आहे, परंतु या ठिकाणी आपण आज स्वतंत्र आहोत. या स्वातंत्र्यामध्ये आज या ठिकाणी घटनेचे शिल्पकार बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला फार मोठे हक्क मिळवून दिलेले आहे आणि या हक्काचा फायदा आपण आपल्या आदिवासी समाजाने घेतला पाहिजे. आदिवासी समाजात या महाराष्ट्रामध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणात आहे, म्हणून या ठिकाणी आदिवासी समाजाला जे काही सुविधा आहेत त्या सुविधेचा फायदा घेतला पाहिजे आणि योजना आपण आपल्या घरापर्यंत आणल्या पाहिजे. म्हणून आणि शिक्षणाला सुद्धा तेवढंच महत्त्व दिलं पाहिजे. गरिबी मध्ये असणारा हा समाज आहे. आदिवासी समाज हा दऱ्याखोऱ्या डोंगराळ भागामध्ये, अतिदुर्गम भागामध्ये आणि गरीब परिस्थितीतला समाज आहे. या समाजाला पुढे आणण्यासाठी आपण सरकारने प्रचंड प्रयत्न केलेले आहे, केंद्र सरकारने, महाराष्ट्र सरकारने, आणि आपण त्यांनी जे आपल्याला शिक्षणाच्या सुविधा दिलेल्या आहेत त्या सुविधेचा आपण फायदा घेतला पाहिजे. शिक्षणाला आपण महत्त्व दिलं पाहिजे. या ठिकाणी वाठोरे सरनी सांगितलं की शिक्षणच अति महत्वाचं आहे.
म्हणून शिक्षणाशिवाय पर्याय नाही. आपण गरिबीची जाणीव आहे आपल्याला आणि या गरिबीमध्ये जर आपण लक्ष घातलं आणि गरिबी म्हणून आपण जर त्याकडे पाहिलं तर आपल्या आपल्या मुलाची मुलीची प्रगती होणार नाही. म्हणून मुला मुलीला शाळेमध्ये टाका. वसतिगृह आहेत आपल्यासाठी, मोफत शिक्षण आहे, याचा फायदा आपण घेतला पाहिजे. या ठिकाणी वाठोरे सरांनी सांगितलं की या ठिकाणी शिक्षण अति महत्वाचं आहे, ही आपल्याला अति महत्वाचं वाटलं पाहिजे. आज एस सी समाजामध्ये बौद्ध समाज असो, मातंग समाज असो, चांभार समाज असो की अन्य काही त्यांच्यामध्ये येणाऱ्या जाती असो, आज या समाजामध्ये त्यांनी प्रचंड प्रगती केलेली आहे. आज गरिबीतला समाज आहे ते सुद्धा आदिवासी समाजासारखाच गरीब समाज आहे, परंतु त्या समाजातल्या त्यांच्या मुला मुलींनी शिक्षणाकडे फार लक्ष दिलं आणि शिक्षण घेऊन आज या देशामध्ये सगळ्यात जास्त मोठी जर प्रगती केली असेल तर एस सी समाजाच्या लोकांनी केलेली आहे आणि ती म्हणजे त्यांच्या मुला मुलींनी केलेली आहे. का त्यांनी गरिबी जरी असेल पण त्या सरकारच्या सुविधा आहे त्याचा फायदा घेतला आणि आपल्याला एवढ्या सुविधा आहेत आपल्या आदिवासीसाठी आदिवासी आश्रमशाळा आहेत, त्या आश्रमशाळामध्ये आपल्याला जेवण खावण, कपडा लत्ता, पाठी पुस्तक सर्व काही सुविधा आहे आणि तिथं राहण्याची सगळ्या व्यवस्था असताना जर आपलं मुलं मुलीला आपण त्या ठिकाणी पाठवत नसेल आणि शिक्षणाचं महत्व आपल्याला कळत नसेल तर फार चुकीचं आहे. आणि शिक्षण जर नाही घेतलं तर खऱ्या अर्थानं समाजाची प्रगती होणार नाही. सर्वप्रथम शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा, हा हा नारा आहे. आणि या नाऱ्याचा उपयोग खऱ्या अर्थानं जर आपण घेतला तर मला असं वाटतंय की आज एस सीचे मुलं ते कधी असं कुठल्या गोष्टीला लाजत नाहीत, कधी आळशीपणा करत नाहीत. आमचे मुलं लाजतात, कसं जावं कसं शिकावं, मुलं मुली आणि फार लाजतात, ते सोडून द्यायला पाहिजे सर्व आणि धट मनानं हिंमत ठेवून आपण पुढे जायचा प्रयत्न केला पाहिजे. आज समाजामध्ये आपले आदिवासी समाजाचे जे पालक आहेत, जे आया आहेत, ह्या गरीब आहेत आणि तुमचे मुलं सुद्धा आता तुमच्या पोटी आलेले गरीबच राहणार आहे, परंतु मुलांना तुम्ही शिक्षणाकडे पाठवलं पाहिजे. नाही तर आपण काय करतो की फलाण्याचे पोरं शिकलेले आहे, बिस्तान्याचे पोरं शिकलेले आहे, त्यांना नोकऱ्या नाही आणि मग अशा परिस्थितीमध्ये आपल्या पोराला आपण शिकवलं किंवा मुलीला शिकवलं काय नोकरी मिळणार आहे असं म्हणू नका. कोणाचं नसीब कोण पाहिलेलं नाही आणि नसीब चांगला हे घडते कशामुळं की आपल्या मेहनतीवर असते. आपला मुलगा शिकला, मुलगी.
कमीत कमी पंचवीस वर्ष ज्यांचं वय, अशा एका तरुण मुलांनी इंग्रजाच्या विरोधात जाणं एवढं काय सोपी त्या काळात गोष्ट नव्हती. एवढंच नव्हे तर देशामध्ये असलेल्या सावकारांच्या विरोधात जाणं एवढं काही सोपं नव्हतं. आजही स्वातंत्र्य मिळून पंच्याहत्तर वर्ष झाली. माझ्या या आदिवासी बांधवातून किती लोक पुढे आली लक्षात घ्या. आणि त्या काळात कसा काळ होता, त्या काळामध्ये इथं बिरसा मुंडा साहेब यांनी बाहेर येणं आणि लोकांच्या विरोधात संघर्ष करणं ही काही साधी गोष्ट नव्हती. परंतु एक तळमळ असते, माझ्या देशाला कुठंतरी स्वातंत्र्य मिळालं पाहिजे, माझ्या या देशातला कुठंतरी सामान्य माणूस, गोरगरीब माणूस, दीनदुबळा माणूस, शेतकरी माणूस सुखी झाला पाहिजे, समृद्ध झाला पाहिजे. एवढ्या महान हेतून त्यांनी ह्या ठिकाणी आंदोलन करणे, त्यांच्या विरोधात जाणे आणि माझ्या माणसाला ह्या ठिकाणी कुठेतरी स्वातंत्र्य मिळवून दिले. अशा सर्व महापुरुषांना पुरुषांना एकदा वंदन करतो आणि सन्माननीय बिरसा मुंडा साहेबांच्या साठी एकदा टाळ्यांचा गजर होऊ द्यावा, कारण तो आपल्या समाजाचा आदर्श व्यक्तिमत्व आहे, लक्षात घ्या. त्याचबरोबर आपल्या या उमरखेड महागाव विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार सन्माननीय उत्तमराव इंगळे साहेब, एक सामान्य गरीब कुटुंबात जन्मलेला व्यक्ती, कशी तरी नोकरी लागली, पोलीस म्हणून लागले बिचारे, परंतु कुठेतरी माझ्या समाजाला अन्याय मिळाला पाहिजे, माझा समाज कुठेतरी पुढे गेला पाहिजे, एवढ्या उदात्त हेतून त्यांनी नोकरी सोडली. नोकरी सोडल्यानंतर काय होईल याची पर्वा नाही केली. उद्या आपल्या मुलाबाळांचं कसं होईल, पत्नीचं कसं होईल हे कधी त्याने ध्यानात न धरता माझा समाज, आदिवासी समाज कसा मोठा होईल एवढ्या उदात्त हेतून त्यांनी नोकरी सोडली. आणि या ठिकाणी भारतीय जनता पक्षाचा आमदार होण्याचा पहिला बहुमान या उमरखेड महागाव विधानसभा मतदारसंघातून मिळवल्याबद्दल त्यांचं हार्दिक अभिनंदन करतोय. आणि तेव्हापासून झटत राहतात बिचारे, चोवीस तास समाजाच्या कार्यात उतरत राहत राहत. वास्तविक पाहता यावेळेसही बी मी सुद्धा एक सामान्य कुटुंबातला आहे. तुम्हाला वाटत असेल इथं पांढरे कपडे असून, पण तुम्ही तरी खूप सुंदर आहात. माझी आई वडील सुद्धा अंगठे बहादूर आहेत, तुम्ही तरी खूप दिसायला छान आहात. माझा वडील बी अंगठा बहादूर शंभर टक्के आहे, आई बी. कस तरी त्यांनी त्या काळात शिक्षणाला पाठवलं, कसा तरी शिक्षण घेतलंय, कसा तरी बावीसव्या वर्षी नोकरी लागली. नोकरी सुद्धा ठीक होती, पोट भरण्यापुरी नोकरी होती, परंतु कधी कधी वाटायचं माझ्या समाजासाठी, माझ्या उमरखेड महागाव विधानसभा मतदारसंघातील जनतेसाठी कुठंतरी आपण कामी आलो पाहिजे. लक्षात घ्या, बिरसा मुंडांनी त्या काळात जर काम केलं नसतं तर तुम्ही आम्ही आज नाव कोणी घेतलं असतं का? कोणाची सातबारा जास्त असली म्हणून कोणी नाव घेणार नाही.
पण समाजामध्ये जो समाजासाठी जर काम करतोय, समाजासाठी झटतोय, त्यांचं नाव आयुष्यभर घेतं. एक पंचवीस वर्षाच्या मुलांनी त्यावर त्या काळात काम केलंय, परंतु आज पंच्याहत्तर वर्ष होऊन गेली स्वातंत्र्य मिळून, आजही आपण विसरलो नाही. भविष्यातही कधी त्यांना आपण विसरू शकत नाही, कारण समाजासाठी केलेला हा सातबारा मोठा असतो. त्याचप्रमाणे तुम्हाला माझी विनंती आहे, आपले सन्माननीय उत्तमरावजी इंगळे साहेबांनी पोटतिडकीने या ठिकाणी सांगितलं, माझा समाज या ठिकाणी गरीब आहे, आदिवासी समाज कसतरी दर्याखोऱ्यात जंगलात राहतोय, आजही कठीण परिस्थिती जगतोय, राहायला घर नाही, आजही खायला अन्न नाही, अशी परिस्थिती आहे. पण मित्रांनो, साहेबांना पोटतिडकीने तुम्हाला सांगितलंय, शिक्षण आपल्याला सोपं करून ठेवलं. या भारत देशाचा सुपुत्र विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी तुमच्या आमच्यासाठी संविधान निवडून लिहून ठेवलं. त्याच्यात अनेक सुखसोयी कशा मिळतील, सुविधा कशा मिळतील, हे सर्व त्याच्यात लिहून ठेवलंय. तुम्हाला शिक्षण फुकट आहे, आज पुस्तकं फुकट मिळतात, खायला फुकट, साधारणतः वसतिगृह आहे. परंतु आजही आपण शिक्षण घेत नाही, आपण त्याच्याकडे दुर्लक्ष करतोय आणि भविष्यात म्हणतोय की आम्हाला त्याच्यातून बाहेर निघलो नाही. मित्रांनो, माझ्या आदिवासी बांधवांनो, किंवा कोणी या देशातला कोणी असो, कोण्याही जाती धर्माचा पंथाचा असो, जो शिक्षण घेईल तो मोठा झाल्याशिवाय राहत नाही. मित्रांनो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं, शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे, जो प्राशन करल तो गुरगुरल्याशिवाय राहणार नाही. म्हणून तुम्हाला विनंती आहे, ह्या शिक्षणाचं प्राशन तुम्ही घ्या, मुलांना शिकवा, मुलींना शिकवा. सावित्रीबाई फुलेंनी सांगितलं, मुलींना सुद्धा शिकवा. मुली सुद्धा कमी नसतात मित्रांनो, पुरुषापेक्षा मुली सुद्धा कमी नाहीत. एवढ्यात एवढे घटने या देशात.
माझ्यासोबत आहेत बिरसा क्रांती दलाचे बिरसा मुंडा क्रांती दलाचे सातार येथील अध्यक्ष दशरथ भिसे आणि आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया एकशे पन्नासवी जयंती निमित्त आदिवासी बांधवांना त्यांच्याकडून शुभेच्छा.
आज पंधरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस या निमित्तानं चातारी या गावामध्ये बिरसा मुंडा जयंती आम्ही पहिली वेळेस सादर करीत आहे. तरी पण माझ्या तमाम आदिवासी मित्र व सर्व सर्व गावकरी मंडळींनी मला प्रतिसाद दिला, तरी पण तरी पण मला गावकऱ्यांनी व आदिवासी सर्व मित्र आदिवासी मित्र परिवारांनी मला सहकार्य केलं व या कार्यक्रमाबद्दल मी माझ्या समाजाबद्दल व गावकऱ्याबद्दल अभिवादन करतो की असेच कार्यक्रम पुढील चाल पुढील कार्यक्रमास व प्रतिसाद मिळावा ही माझी आमच्या समाजाबद्दल की आग्रहाचं निमंत्रण की याच्या पुढची जयंती पण अशी सादर करतो आम्ही.
हो, धन्यवाद.
आज
भगवान बिरसा मुंडा यांची एकशे पन्नासवी जयंती आपल्या चातारीमध्ये साजरी होत आहे. त्या निमित्ताने चातारी गावातील तसेच परिसरातील सर्व नागरिकांना भगवान बिरसा मुंडाच्या जयंतीने हार्दिक हार्दिक शुभेच्छा. अशाच प्रकारे जयंती यानंतर पुढे सुद्धा सतत चालू राहील. धन्यवाद.
ते आदिवासी बांधवांच्या वतीने व बिरसा मुंडा कृती दल समितीच्या सर्व पदाधिकारी तसेच सदस्याच्या वतीने भगवान बिरसा मुंडाची एकशे पन्नासावी जयंती मोठ्या धडाक्यात साजरी करण्यात आली. त्यानिमित्ताने चातारीतील सर्व रहिवाशांनी खूप मोलाचं सहकार्य इथे केलेलं आहे व अतिशय आनंदामध्ये आज आपल्या इथे भगवान श्री बिरसा मुंडाची जयंती आपण इथे साजरी करताना आपण पाहत आहोत. अतिशय सुसज्ज आणि भव्य असं कलापथकाचं आगमन सुद्धा इथे झालेलं आहे आणि एक सांस्कृतिक वजा जयंतीचा कार्यक्रम या भागाचे आमदार श्री किसनरावजी वानखेडे व माजी आमदार उत्तमरावजी इंगळे यांच्या उपस्थितीमध्ये येथे पार पडला. आणि या निमित्ताने सर्व चातारीवासियांच्या तर्फे व सर्व आदिवासी बांधवांच्या तर्फे सर्व भारतवासियांना बिरसा मुंडा जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा.